नमस्कार, Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. खरं तर सातारा शहरामध्ये महिलांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या कौटुंबिक अडचणी आहेत, त्यांच्या होत असलेले वादविवाद आहेत, तर त्याचं सोडवणूक करणं किंवा त्याचं समुपदेशन करणं, त्यांच्या संदर्भातल्या अडीअडचणी जाणून घेणं, या अडचणी जाणून घेणाऱ्या ह्या दोन मैत्रिणी खरं तर आपल्या या Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या सर्व प्रेक्षकांना आपला पण परिचय करून द्या आणि नेमकं आपलं काम काय आहे त्या संदर्भात.
अ, नमस्कार. अ, मी तनया सचिन घोरपडे, अ, समुपदेशक, अ, शहर पोलीस स्टेशन सातारा.
नमस्कार, मी सलमा समीर मुलानी, समुपदेशक, कुटुंब सल्ला केंद्र, शहर पोलीस स्टेशन सातारा.
शिक्षण खरं तर करणं ही आज काळाची गरज का बनत आहे, तुम्हाला काय वाटतं?
अ, सध्या काय झालं माहिती आहे का की समुपदेशन हे गरजेचंच झालेलं आहे. अ, सध्या कौटुंबिक वादविवाद हे खूप वाढलेले आहेत. अ, काय होतं आहे की सध्या लग्न ही कन्सेप्ट एक वर्ष झालं नाही तोपर्यंत ल मुला मुलींचे डिवोर्स होत आहेत. म्हणजे हे आमच्याकडे कसं होतं आहे की आत्ता सध्या आम आमच्याकडे केसेस येतात, म्हणजे पोलीस स्टेशनला केसेस आलेल्या सगळ्या केसेस आमच्याकडे असतात कौटुंबिक. मग त्याच्यामध्ये M I D C police station, Shahupuri police station यामध्ये कुठल्याही तक्रारी कौटुंबिक आल्या की त्या समुपदेशनासाठी आमच्याकडे येतात.
बर.
समुपदेशन हे गरजेचंच आहे. म्हणजे आमचं काम काय आहे की कोर्टात जाण्याच्या आधीची प्रोसेस आमच्याकडे असते. मग यामध्ये काय करतो की आमच्याकडे केस आली की त्याच्यामध्ये आम्ही अ, त्यांचे तक्रारी अर्ज वगैरे घेतो, त्या सेटिंग्स घेतो, त्यानंतर जाबजबाब वगैरे घेतले जातात. इंडिव्हिज्युअल सेट इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंग असतं, ग्रुप काउन्सिलिंग असतं, अ, आणि आपले हे डॉक्युमेंट्स असतात ते कोर्टात पण चालतात.
बर.
मग कोर्टात पण कुठलीही केस गेली तर त्याच्या आधी समुपदेशन हे करावंच लागतं.
आज मला सांगा की सातारा शहरामध्ये तुमचं कार्य कार्यक्षेत्र आहे. तुम्ही आता जसं म्हणाला की सातारा शहर पोलीस स्टेशन आहे, तालुका आहे आणि शाहूपुरी ह्या कार्यकक्षेतलं काम आहे की संपूर्ण जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे?
नाही नाही, आमचं काम हे संपूर्ण जिल्ह्याचं काम आहे. आपल्याकडे जिल्ह्यातून कुठूनही केस येते. अ, म्हणजे कौटुंबिक केस आहे ना की घरामध्ये काही वादविवाद झाले किंवा काही झाले किंवा काही नवरा बायकोचेच वादविवाद नाही आहे, वादविवाद हे फॅमिलीमध्ये कुठल्याही व्यक्तीचे होऊ शकतात. मग त्यामध्ये पण आमच्याकडे म्हणजे आमचा असा रेशो आहे की आमच्याकडे जास्तीत जास्त एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सच्या केसेस जास्त आहेत.
बरं, आता म्हणजे त्याचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे, जास्त आहे.
मग त्याच्यामध्ये नेमकं आपल्या या तुम्ही दोघी आहात आणि तुमच्या अन्य सहकारी देखील आहेत, तर नेमकं तुम्ही काय प्राधान्यानं त्यांच्या समस्या सोडवता किंवा त्यांना कशा पद्धतीनं मार्गदर्शनाच्या भूमिका?
आमच्याकडे केस आली की त्यानंतर आम्ही महिलेचं पहिल्यांदा काय करतो की काउन्सिलिंग हा पार्ट की तिची पूर्ण तक्रार ऐकून घेतो.
बरोबर.
तर त्यानंतर काय करतो की एखादी महिला आली समजा आपल्याकडे आणि मग तिचा प्रॉब्लेम आहे की तिच्या पतीचं कुठेतरी अफेअर आहे किंवा काय, हा आता मोस्ट ऑफ रेअरली याच केसेस जास्त आहे.
हा, म्हणजे आता तुम्ही म्हणालात की सगळे बर बर हा
मग हा म्हणजे हा लेटेस्ट प्रॉब्लेम आहे आता सध्याचा. मग त्याच्यामध्ये महिलेची तक्रार आली तर त्यानंतर आम्ही ती तक्रार लिहून घेतो. त्यानंतर त्या महिलेच्या समजा जर आपल्याला सातारमधलीच केस असेल तर आपण त्यांना फोनवरून कॉन्टॅक्ट करून बोलवून घेतला जातो.
बरोबर
जर आप ती व्यक्ती लगेच येण्यासारखी नसेल तर आपल्याला लेटर पाठवतो, आपण लेटर इश्यू करतो.
बरोबर.
मग त्यानंतर आप आपल्याला कसं आहे की इथून तीन लेटर पाठवण्याचं परमिशन.
नाही म्हणजे म्हणजे मला माझा प्रश्न असा आहे की ज्यांचं समुपदेशन करायचंय किंवा ज्या तक्रारी येतात किंवा ज्या केसेस असं समजूयात आपण की जसं तुम्ही म्हणाल की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरची एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतरच तुम्ही समुपदेशन करता की त्यासाठी स्वतंत्ररित्या त्यांनी येऊ शकता?
हां, नाही तसं काही नाही की पोलीस स्टेशनला दाखल झालेलीच केस आपल्याकडे आली पाहिजे असं नाही.
हा,
एखाद्या महिलेचा जर प्रॉब्लेमच आहे तर ती ती म्हणजे इथं काय सगळे काही पोलीस स्टेशनला गुन्हेच दाखल होतात असं नाही आहे. आमच्याकडे आलं तर त्याच्यानंतर त्यांची तक्रार अर्ज घेतला जातो आपण आणि त्याचं निरसन केलं जातं. मग एक्स्ट्रा मॅरिटलच्या अफेअरची केस असेल तर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हा काही गुन्हा नाही आहे, पण आपण काय करतो की त्या महिलेचा संसार वाचवण्याचा आपण प्रयत्न करतो. मग त्यामध्ये जी पीडित महिला आहे, हां
म्हणजे समुप म्हणजे थोडक्यात त्यांचं समुपदेशन तुम्ही करता आणि ते कायदेशीररित्या करता.
येस येस म्हणजे काय करतो की आपण जी व्यक्ती आहे त्या तिच्या मिस्टरांना बोलवलं जातं, त्यानंतर ज्या व्यक्तीबरोबर आहे त्या व्यक्तीला पण आपण इथं बोलवून घेतो आणि त्या दोघांना की आपण की त्यांना का त्यांना समजून सांगितलं जातं की हे कुठे चूक आहे, कुठे बरोबर आहे, कुठे काही नाही, की तुम्ही एखाद्याचा संसार विस्कटून आपल्याला काही मिळणार नाही यातून, अशा पद्धतीने आम्ही सॉर्ट आउट करतो.
बरोबर तुमचं बरं. तर मला सांगा की तुमचं वेळापत्रक कसं आहे इथल्या कामकाजाचं?
हां, साडे दहा ते पाचपर्यंत आम्ही इथे असतोच.
बर
अगदी म्हणजे केसेस जर असेल तर आम्ही सहा वाजेपर्यंत म्हटलं तरी असतो. म्हणजे हे डिपेंड अपॉन केस असतं.
बर.
आम्हाला सकाळपासून कॉल येतात की त्यामुळं आम्हाला ते म्हटले की मॅडम आमची गडबड आहे, तुम्ही इमिजिएट या, तरी पण आम्ही येतोच.
म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्या घरी सुद्धा जाता की?
नाही, आम्ही होम व्हिजिट घेतो ना, फॉलोअप घेतो.
हा
एक महिला इथं आली तर असं नाही की तिचं दोन तीन सेटिंग्स झाल्या आणि आम्ही तिचा विषय इथं संपला असं नाही. एक महिला हजार वेळा आली तरी आम्ही तिचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करतो.
बरोबर. म्हणजे किती किती वर्ष झालं ह्या समुपदेशनाचं काम करता आणि नेमकं हे समुपदेशन करताना तुम्हाला काय अडचणींचा सामना करावा लागतो?
मी गेले दोन हजार एकोणीसपासून म्हणजे सहा वर्ष झालं मी समुपदेशनाचं काम करते इथं सिटी पोलीस स्टेशन सातारामध्ये कुटुंब सल्ला केंद्रामध्ये. तर काही वेळा भरपूर अशा अडचणी आलेल्या आहेत, याच्यामध्ये मला पोलिसांची मदत वगैरे झालेली आहे. अगदी एक मानसिक आजार असलेली एक महिला पण होती त्याच्यामध्ये, तर त्यासाठी आम्ही त्याला त्यांनाही रिकमेंड वगैरे केलेलं आहे त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. अगदी एक महिला तर अशी चक्कर येऊन पडली होती माझ्यासमोर आणि मी आणि माझे एकूण फील्डवर्कचे विद्यार्थीच फक्त तिथं होते. तर आम्ही त्या महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट देखील करण्याचं काम केलेलं आहे.
हा, म्हणजे तुम्ही वैयक्तिक पातळीवरती जाऊन समुपदेशना पलीकडे जाऊन तुम्ही काम करता.
म्हणजे समुपदेशन सी पलीकडे जाऊन आम्ही केलेलं आहे. अगदी महिलांना कधी स्वतःचा डबा पण आम्ही देतो, म्हणजे इतकं ह्याच्या पुढं आम्ही जाऊन.
आमच्याकडं तक्रार घेऊन येणारी व्यक्ती म्हणजे आता आपण म्हणतो की हे फक्त महिला समुपदेशन केंद्र नाही आहे, इथं जेंट्स लोक पण येतात.
बर, हा,
असं काही नाही, फॅमिलीतली कुठलीही व्यक्ती इथं येऊ शकते. मग ती वृद्ध असली तरी चालेल किंवा आपण अठरा वर्षाच्या पुढच्यांची आम्ही केसेस घेतो.
म्हणजे फक्त हा मला माझा प्रश्न असा होता की फक्त महिलांचंच आहे असं नाहीये, तर हे सर्वांसाठी आहे.
हां, येस, हां, नाही आहे, नाही आहे, हां, येस, हां.
बर, मला आता अजून एक सांगा की शासकीय पातळीवरती आपल्याला कोणकोणत्या अधिकार देण्यात आलेले आहेत किंवा त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या पातळी म्हणजे काय म्हणूयात की इथपर्यंत तुमचं कामकाज चालतं?
कसं होतं आहे की आपण सगळ्या केसेसमध्ये कसं होतं की मोस्ट ऑफ आम्ही कॉम्प्रोमाइजच्याच केसेस जास्त असतात. त्यानंतर कसं होतं की एखादी महिला आहे की तिचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट नाही होते तर आम्ही ती डिव्हिनकडे पाठवतो, डिव्हिजन ऑफिसला.
बरं
मग त्यानंतर तिला प्रोटेक्शन ऑफिसर त्यांच्या थ्रू म्हणजे तिला त्या महिलेला लिगल एडची सर्व्हिस प्रोव्हाइड होते. मग त्या महिलेला विथ पोलीस प्रोटेक्शन पण त्या घरात नांदता येतं. मग त्या त्यामुळे सरकारी वकील वगैरे दिला जातो त्यांना.
बरं, हे सगळं समुपदेशन करत असताना ज्या महिलांची आर्थिक सांपत्तिक स्थिती म्हणजे तिथं बऱ्याच वेळेला अडचणी असतात किंवा त्यांच्या मनामध्ये न्यूनगंड असतात की बाबा ही खर्चिक बाब आहे का, आम्ही इथं गेलो तर आम्हाला पैसे भरावे लागतील का, तर त्या अनुषंगाने काय सांगा?
हां, येस. नाही, हे मोफत सल्ला केंद्र आहे. त्या त्या कुठल्याही महिलेला इथे येऊन पैसे द्यावे लागत नाही. म्हणजे आम्ही या लेवलवरती काम करतो की त्या महिलेला, एखादी महिला इथं आली ना तर तिला जरी आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या महिला येतात की महिलांना रोजगार नसतो, कुठल्या महिलांना की एखाद्या महिलेचा कुठला प्रॉब्लेम आहे की ती मेंटली डिप्रेशनमध्ये गेली आहे तर मग सिव्हिलला पण आम्ही प्रोव्हाइड करतो.
बरोबर
म्हणजे असे आम्ही कॉन्टॅक्ट्स आमचे आहेत की त्यांना त्या महिलेला पूर्णपणे सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते.
बरोबर. म्हणजे तुम्ही सर्व प्रकारच्या ज्या समस्या येतील महिलांच्या त्याचं निराकरण करता.
हां,
तुमच्या आता एकूण या टीम मध्ये किती मेंबर आहेत?
नाही, इथे आम्ही समुपदेशक म्हणून दोघंच आहे.
बर
बाकी आमच्या सेक्रेटरी वगैरे आहेत तर ते आमचे कर करंजी ऑफिसला बाकीचे सगळे सहकारी असतात. कम्युनिटीमध्ये आम्हाला दोन अवेअरनेस प्रोग्राम कंपल्सरी घ्यावेच लागतात. बचत गटामध्ये असू दे, कुठेही जिथं महिलांशी संलग्नित जिथं काम चालतं तिथं आम्ही अवेअरनेस प्रोग्राम घेतोच. म्हणजे अगदी झोपडपट्टीत म्हटलं तरी घेतो आम्ही लक्ष्मी टेकडी.
बरं, मला सांगा की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खरं तर आता आपण बराच वेळ गप्पा मारतोय, तुम्ही खरं तर सातारा शहरातील नव्हे तर जिल्ह्यातील महिला भगिनींसाठी त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये येत असलेल्या अडचणींचा निपटारा कसा करायचा, बऱ्याच वेळेला त्यांच्या भावभावना आहेत, त्यांच्या मनातल्या वेदना आहेत, तर त्याचा कुठंतरी व्यक्त होण्याचा एक हक्काचं ठिकाण म्हणून खरं तर या दोन भगिनींकडे बघितलं पाहिजे. सातारा पोलीस स्टेशनच्या नजदीक असलेलं आणि पोलीस मुख्यालयाच्या समोर असलेलं हे महिला समुपदेशन सल्ला केंद्र आहे की जे विना विनामूल्य आहे आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्याचेच काम, त्यांच्या समस्या समजून घेण्याचं काम आणि त्याच्यावरती योग्य असं त्यांना त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण एक हक्काची मैत्रीण आणि त्यांना सुयोग्य असं मार्गदर्शन खरं तर हे सगळे मंडळी करतायत.
ज्या महिलेला या खरंच याची गरज आहे तर त्या पद्धतीनं महिला इथं येतात. अगदी पोलीस स्टेशनमधूनच नाही तर जिल्ह्यातून किंवा जुन्या काही केसेस सॉल्व्ह ज्या ज्या सॉल्व्ह झालेल्या आहेत अशा देखील त्यांचे नातेवाईक वगैरे अशा भरपूर केसेस वगैरे आम्हाला पाठवत असतात.
म्हणजे तुम्ही काय आव्हान कराल?
म्हणजे जिल्ह्यातूनच नाही तर जिल्ह्याच्या बाहेरून देखील येतात.
हां,
नाही, मी काय सांगते, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी मी सांगते की ज्या महिलेला कुठे कौ कौटुंबिक काही तक्रार असेल किंवा काही असेल किंवा तिचं वैयक्तिक लेवलवर जरी तिला कुठला प्रॉब्लेम असेल आणि तिचं काउन्सिलिंग करायचं असेल तरी सलमा मॅडम आणि मी इथं असतोच ऑफिसला. तिने कधीही कुठल्याही महिलेने आमच्याकडे आलं, तिला जरी कॉन्फिडेन्शियली काही बोलायचं असेल आमच्याशी तरी ती बोलू शकते. वैयक्तिक लेवलवरती आम्हाला जेवढं होता होईल तेवढे प्रयत्न करून आम्ही तिचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करू. येस.
खरं तर या दोन्हीही महिला समुपदेशन आणि सल्ला केंद्र अशा दोन्ही बाजूंनी अत्यंत प्रभावी आणि चांगल्या पद्धतीनं काम करणारे ह्या दोन मंडळींशी आपण बोललेलो आहोत. सातारा जिल्ह्यातील कार्यक्षेत्र असलं तरी सुद्धा सातारा शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या या दोघी मान्यवरांचा आपण आपल्या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. याचं कारण असं होतं की आज महिला अत्याचार असतील किंवा महिलांच्या संदर्भातल्या विविध प्रकारच्या घटना घडत असतात आणि आपण फक्त सामाजिक भान ठेवून त्याबद्दल वाचतो, माध्यमांमध्ये पाहतो, मात्र त्याची सोडवणूक कशी करायची, त्या संदर्भात अशा अडचणीच्या घटनांबद्दल व्यक्त कसं व्हायचं, ते नेमकं कुठं व्हायचं, तर त्यासाठीचं एक हक्काचं असलेलं हे ठिकाण या संदर्भात गुरुच्या गप्पा टीमला माहिती मिळाली आणि त्या अनुषंगानं आज आपण त्यांचं आत्ता नुकतीच एक कार्यशाळा देखील संपन्न झालेली आहे. त्या कार्यशाळेमध्ये त्यांनी संबंधित उपस्थित महिलांना मार्गदर्शन देखील केलेलं आहे आणि याच अनुषंगाने खरं तर गुरुच्या गप्पांचा हा कार्यक्रम होता. आज ह्या दोन्ही मान्यवरांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला. त्यांनी साताऱ्यातल्या जिल्ह्यातल्या महिलांना, युवतींना संबंधित सर्वच म्हणजे ह्याच्यामध्ये पुरुष देखील आहे की ज्यांना ज्यांना त्यांच्या कौटुंबिक आयुष्य जगत असताना ये अडचणी येतात तर त्याची सोडवणूक करण्यासाठी, त्यांना समुपदेशन करण्यासाठी आणि त्यांना सल्ला देण्याचं काम इथं विना मोबदला होत आहे. तर आपल्याला एवढंच करायचं की या मंडळींची भेट घ्यायची आहे. सातारा पोलीस मुख्यालयासमोर यांचं कार्यालय आहे, तिथं तुम्ही या दोन्ही मंडळींना भेटू शकता आणि तुमच्या मनातील ज्या अडचणी आहेत त्यांचा ते निपटारा करण्यासाठी त्या सज्ज आहेत.
तुम्ही पण आमच्या इथे आलात आणि खूप छान वाटलं आम्हाला की कसं होतं की आमचं कार्य, आमचं काम हे चालूच असतं, पण ते लोकांपर्यंत पोहोचणं पण गरजेचं आहे. लोकांना माहीतच नसतं की समुपदेशन केंद्र काय काम करतं. मग आज तुम्ही आम आमच्या इथे आलात आणि आम्हाला अ, वेळ दिलात याबद्दल thanks.